द्राक्ष किंग 2024 पुरस्कार प्रकाश वाघ यांना. जुन्नरमध्ये हिंदवी स्वराज्य महोत्सवाअंतर्गत आयोजित द्राक्ष महोत्सव 2024मध्ये पिंपळवंडी येथील प्रगतशील द्राक्ष बागायतदार आणि निर्यातदार श्री प्रकाश भाऊसाहेब वाघ यांना द्राक्ष किंग 2024 हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप 21,000 रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह, शाल, साडी असे सपत्नीक देण्यात आले. पर्यटन संचालनालय, महाराष्ट्र शासन आयोजित हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024 अंतर्गत जुन्नर पर्यटन विकास संस्था, जुन्नर तालुका द्राक्ष उत्पादक संघ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित द्राक्ष महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले होते. पुरस्कार वितरण कार्यक्रमात पर्यटन संचालनालयाचे संचालक डॉक्टर BN Patil, Vighnahar सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके, नगराध्यक्ष श्याम पांडे, सहसंचालक स्वप्नील कापडणीस, पर्यटन विभाग पुणेच्या उपसंचालिका क्षमा पवार, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर प्रशांत शेटे, कृषीभूषण जितेंद्र बडवई, आदिनाथ चव्हाण, कृषी अधिकारी बापूसाहेब रोकडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या द्राक्ष महोत्सवामध्ये द्राक्ष बेदाणे व द्राक्ष ज्यूस स्टॉल, द्राक्ष बागा भेटी आणि द्राक्ष पीक स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले होते. जुन्नरच्या मातीतील द्राक्ष ही गोड, मधुर व रसाळ असून निर्यातक्षम दर्जाची आहेत. द्राक्ष उत्पादकांना प्रोत्साहन मिळावे यासाठी या स्पर्धेचे मागील 6 वर्षापासून आयोजन करण्यात येत असल्याचे महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक कृषीभूषण जितेंद्र बडवई यांनी सांगितले. या स्पर्धेत जुन्नर आंबेगाव तालुक्यातील एकूण 45 द्राक्ष उत्पादकांनी सहभाग घेतला होता. या सर्व बागांची तज्ज्ञांमार्फत प्रत्यक्ष बागांना भेटी देऊन पाहणी करण्यात आली. प्रामुख्याने शेतकऱ्यांचा अनुभव, पिकवलेली जात, बागेचे व्यवस्थापन, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा अवलंब, मार्केटिंगसाठी केलेले प्रयत्न तसेच इतर शेतकऱ्यांसाठी केलेले प्रेरणात्मक कार्य या सर्व बाबींचा विचार करून यावर्षीचा द्राक्ष किंग 2024 हा मानाचा पुरस्कार पिंपळवंडी, तालुका जुन्नर येथील प्रगतशील द्राक्ष बागायतदार व निर्यातदार श्री प्रकाश भाऊसाहेब वाघ यांना मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक प्रदान करण्यात आला. जुन्नर तालुक्यातील प्रगतशील द्राक्ष बागायतदार निहार कुटे, राहणार बोरी, राजेश शिवाजी गावडे, राहणार पिंपळगावतर्फे नारायणगाव, संदीप किसन खोकराळे, राहणार हिवरेतर्फे नारायणगाव व समीर विश्वनाथ जाधव, राहणार गोळेगाव यांना प्रत्येकी उत्तेजनार्थ पुरस्कार रोख रक्कम 11,000 रुपये, सन्मानचिन्ह, साडी देऊन सपत्नीक सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी विज्ञान केंद्राचे विषय तज्ज्ञ राहुल घाडगे व प्राध्यापक राधाकृष्ण गायकवाड यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नारायणगाव.